प्रभाग क्रमांक 10 आणि प्रभाग क्रमांक 11 मधल्या नागरिकांना वीज वितरण कंपनीच्या भोंगळ कारभारामुळे वाढीव वीज बिले येत असल्याची तक्रार शिवसेनेकडे प्राप्त झाली होती. या भागातील वाढीव वीज बिले घेत शिवसेना उबाठा गटाच्या वतीने वीज वितरण कंपनीच्या कार्यालयात ठिय्या आंदोलन करण्यात आले आहे. यावेळी वीज कंपनीच्या अधिकाऱ्यांनी शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांची भेट घेत नियमानुसार वाढीव वीज बिले कमी करून देण्याचं व मीटर तपासणी करून देण्याचं आश्वासन दिलं आहे. त्यामुळे शिवसेनेच्या आंदोलनाचा प्रभाग क्रमांक 11 आणि 10 मधल्या नागरिकांना फायदा होणार आहे. वीज कंपनीच्या अधिकाऱ्यांनी आश्वासन दिल्याने शिवसेनेने आंदोलन मागे घेतले आहे. याप्रसंगी शिवसेनेचे ज्येष्ठ शिवसैनिक बाबू पटेल, पंकज भारसकर, ज्योती चौधरी, सागर निकम यांच्यासह शिवसेनेचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
दिवसापासून प्रभाग क्रमांक 10 आणि प्रभाग क्रमांक 11मध्ये वीज वितरण कंपनीकडनं वाढीव बिलाचा उपक्रम सुरू होता. जणू काही हा उपक्रम आम्ही थांबवण्यासाठी गेल्या वर्षभरापासून अनेक अभियंत्यांना लेखी निवेदनं देऊन सनी आम्ही त्यांचा बिल कमी करून देण्यासाठी प्रयत्न केले, परंतु कुठलीही दाद न देता आमच्या निवेदनांना किलाची टोपली हा वीज वितरण कंपनीकडे देण्यात आली. आम्ही आता शिवसेना उबाठाच्या वतीने, चंद्रशेखर आझाद नगर शिवसेनेच्या वतीने आम्ही या ठिकाणी MSCBच्या कार्यालयाच्या गेटवर आम्ही या ठिकाणी धरणे आंदोलन दिलं. आम्ही त्या ठिकाणी ठिय्या मांडून सनी स्वतः अधीक्षक साहेबांनी या ठिकाणी बोलावून घेतलं. दोन्ही वडजाई रोड सेक्शन आणि पारोळा रोड सेक्शनचे दोघी अभियंत्यांच्या समोर अधीक्षक साहेबांना आम्ही सगळ्या तक्रारी या ठिकाणी सांगितल्या. ही जिनस कंपनी जी आहे, गेल्या वर्ष दीड वर्षापासून जिनस कंपनीचे बाउन्सिंग या ठिकाणी नागरिकांना भोगावे लागत आहेत. जर लाईट राहिली तेव्हा 150 युनिट जर असेल आणि अचानक लाईट गेली आणि परत जर 10 मिनिटांनी लाईट आली तर ते 200 ते 225 युनिट त्या ठिकाणी भर पडते. आणि हा जो अत्याचार आहे, हा जो वाढीव बिलाचा सिलसिला आहे, हा वीज वितरण कंपनी कुठेतरी थांबावा या ठिकाणी आम्ही अधीक्षक साहेबांना निवेदन दिलेलं आहे. अधीक्षक साहेबांनी आम्हाला शब्द दिला की कुठल्याही प्रकारचं वाढीव बिल असेल तर आम्ही स्वतंत्र टेबल लावून सनी त्या वाढीव वीज बिलाला दाद देण्याचा प्रयत्न करू. आणि जे वाढीव बिलाच्या नंतरचा जो विषय आहे मीटर बाउन्सिंगचा, मीटर टेस्टिंगचा, मीटर टेस्टिंगची फीज न घेता मीटर टेस्टिंगची फीज या ठिकाणी अभियंता अधीक्षक साहेबांनी या ठिकाणी माफ केलेली आहे. ज्या कोणी नागरिकांना प्रभाग क्रमांक 10 आणि प्रभाग क्रमांक 11मध्ये वीज वितरण कंपनीच्या विषयावर तक्रारी असतील तर त्यांनी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाशी संपर्क साधून सनी, आमच्या पदाधिकाऱ्यांशी संपर्क साधून आमचं तुमच्या लाईट बिलच्या समस्या आमच्याकडे मांडाव्यात. आम्ही सगळे लोक मोठ्या पोटतिडकीने आम्ही अभियंता किंवा अधीक्षक साहेबांपर्यंत आपला विषय घेऊन जाऊ आणि तुम्हाला न्याय मिळवून देण्यासाठी शिवसेना कटिबद्ध राहील, एवढ्या या ठिकाणी आश्वासन देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. आमच्या या आजच्या आंदोलनासाठी आमच्या विभागाचे ज्येष्ठ ज्येष्ठ शिवसैनिक बाबूभाई पटेल, आमचे विभागाचे उपमहानगर प्रमुख, जिल्हा शिव वाहतूक सेनेचे जिल्हाध्यक्ष पंकजी बारसकर, मी विभाग प्रमुख सागर निकम, आमचे ज्योतिताई चौधरी आहेत, आमचे हर्षल भाऊ, गौरव दादा, सागर दादा, आबाभाऊ अमृतकर आहेत, आमचे मनोज काका बंब आहेत, आमचे सगळे शिवसैनिक, सागरजी साळवे आहेत, सगळे शिवसैनिक आणि पदाधिकाऱ्यां कार्यकर्त्यांच्या वतीने आणि महिला भगिनी.
प्रतिनिधी रूपक बिरारी, Maza Maharashtra न्यूज, धुळे.